युवा स्वाभिमान पार्टीच्या कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक अमरावतीत पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये फक्त नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपा उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आलाय. या निर्णयानुसार अमरावती जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत क्षेत्रामध्ये भाजपा कमळ चिन्हावर लढणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना युवा स्वाभिमान पार्टी पूर्ण ताकदीशी मदत करणार आहे. युवा स्वाभिमान पक्षाने स्पष्ट केले की ज्या ठिकाणी पक्षाचे स्वतःचे उमेदवार लढत आहेत त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत राहील आणि युवा स्वाभिमानचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते विजयी करण्यासाठी काम करतील. भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले आणि युवा स्वाभिमानचा पाठिंबा मिळालेले उमेदवारांमध्ये चिखलदरा नगर परिषदेचे राजेंद्र सिंह सोमवंशी, अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे अविनाश गायगोले, अचलपूर नगर परिषदसाठी रुपाली अभय माथने, दर्यापूर नगर परिषदेसाठी नलिनी प्रकाश भारसाकडे, चांदूर रेल्वे नगर परिषदेसाठी स्वाती शैलेंद्र मेटे, मोर्शी नगर परिषद रश्मी नितीन उमाळे, चांदूर बाजार नगर परिषद कांता टिंकू अहिर, शेंदूरजनाघाट नगर परिषद सुवर्णा वरखेडे, वरुड नगर परिषद ईश्वर सलामे, नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत स्वाती राजेश पाठक, धामणगाव रेल्वे नगर परिषद अर्चना अरुण अरसड रोटे आणि धारणी नगरपंचायत सुनील चौतपाल या उमेदवारांचा समावेश आहे. या पाठिंब्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण मैत्रीपूर्ण बनले असून निवडणुकीत दोन्ही पक्षांच्या एकत्रित शक्तीमुळे अनेक ठिकाणी लढत अधिक रंजक होणार आहे. या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठ कात्रे, मार्गदर्शक सुनील राणा, राष्ट्रीय सचिव जयंत वानखडे, महासचिव प्राध्यापक अजय गाडे, कोषाध्यक्ष शैलेंद्र कस्तुरे आणि सल्लागार हरीश चरपे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
युवासेना पार्टीची कोर कमिटीची आज बैठक झाली. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जेवढे आमचे कोर कमिटीचे सदस्य आहे ज्येष्ठ, सगळ्यांचं मत जाणून घेतलं, सगळ्यांनी चर्चा केली. येणा या नगरपंचायत नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशी भूमिका घेतली पाहिजे, एक मताने युवासेना पार्टीच्या सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी भाजपचे जेवढे अध्यक्ष आहे नगरपंचायतचे आणि नगराध्यक्ष आणि नगरपालिका या सगळ्यांना एकतर्फा युवासेना पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी युवासेना पार्टीचे आणि भाजपचे उमेदवार खाली उभे आहेत, ते मैत्रीपूर्ण आम्ही लढणार आहे. म्हणून या ठिकाणी भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना एकतर्फा युवासेना पार्टीचा इथे पाठिंबा एकमताने जाहीर केला आहे.